मुलांनो, आज आपण शब्दसाखळी हा एक छोटासा खेळ घेणार आहोत. तर सर्वात अगोदर मी शब्द सांगते. आई अनुजा, तू आता ई या शब्दापासून तयार होणारा शब्द सांग.
लिंबू.
छान, व्हेरी गुड. तुम्ही सांगा रे.
बदक.
छान, मस्त. तुम्ही सांगा.
कप. पतंग. गवत. गवत. तलवार. रवा.
वने सुरू होणारा सांग.
वडा.
वड. डने सुरू होणारा सांग.
डबा.
बने सुरू होणारा सांगा तुम्ही. अरे, बने सुरू होणारा शब्द.
बावीस.
अच्छा. सने सुरू होणारा.
ससा.
तू पण सने सुरू होणारा सांग.
सागर.
रणे सुरू होणारा सांग.
रथ.
अच्छा. तू आता थने सुरू होणारा शब्द सांग.
थवा. वजन. नळ. लसूण. नाणं. नथ. थार. राजा. सांग. झांज. जग. गवार. राशीद.